लॉबस्टर केवढे मोठे आहेत बघा, चौदाशे रुपये किलो बोलतोय, चौदाशे रुपये. हे बघा, फडफडीत आहेत, फडफडीत कसे आहेत ते बघा. सहाशे रुपये किलो तो बोलतोय. हा बघा साईज बघा, साईज सहाशे रुपये किलो, आठशे रुपये किलो, आठशे रुपये किलो आहे. Welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजा राहायला पाहिजे. तर अ, सुप्रभात मित्रमंडळी. आज आहे संडे, रविवार आहे आणि मी आलो आहे मजीद बंदरला. मजीद बंदरला अ, मोठा फिश मार्केट आहे, तर अ, तो पाहण्यासाठी आलो आहे. माझ्याबरोबर इकडे शुभम आहे आणि भैया लोक बघा मच्छी घेऊन अ, जाऊक पण लागलं. थोडं लेट झालं आहे, वाजले सव्वा सात. तर अ, जाऊया, कोणती कोणती मच्छी भेटते, कशी भेटते ते बघूया. स्वस्त भेटली तर मच्छी घ्यायची सुद्धा आहे. तर अ, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. हा बघा, इथून मच्छी मार्केट स्टार्ट पण झालाय. तर अ, बघूया आतमध्ये जाऊन. इकडे साईडला सूर्यदेवाचं पण आगमन झालंय बघा, मस्त पैकी. तर बघू. चल शुभम, चल तू पुढे चल मानकरी. <laughs> इथं चिक्कल उडवला नाही नुसता चिक्कल. हा बघा, मोठा सर्वात मोठा मच्छी मार्केट आहे इकडचा, मजीद बंदर फिश मार्केट. टिटरा उडाली आहे ती बघा माणसांची. पब्लिक बघा भयानक आहे, भयानक. माणसाचा कलिलो उडालाय बघा. इकडे बघा बोंबील आहेत. काका कशात बोंबील? तीनशे तीस किलो. मित्रांनो हे बघा, तीनशे तीस रुपये किलोनी बोंबील आहे बघा. ताजे फडफडीत मोठं मोठं मासे आहेत. इकडे बाकीचे मासे बघा कसले आहेत, सगळे किलोनी मासे आहेत. हा कोणता मासा आहे?
हे राहू कटला निर्गेल.
राहू कटला मासा बघा केवढा मोठा आहे तो. हा बघा राहू कटला मासा आहे. हा बघा भयानक मोठा आहे. माशाचा पेर उठलाय, पेर. कैसा ये बांगडा? सौ रुपया, हजार रुपया ये ट्रे. हे बघा हजार रुपये ट्रे बोलतोय. कित कितना रहेगा, कितना किलो रहेगा? बारा किलो. हे बघा बारा किलोचे बांगडे हजार रुपये किलो बोलतोय. बारा हजार रुपये किलो नाही, हजार रुपयाचा ट्रे बोलतोय. कैसा आहे प्रॉन्स भाई? प्रॉन्स दोन हजारला ट्रे. मित्रांनो हे बघा प्रॉन्स, छोटी साईज आहे. हे बघा दोन हजार रुपयाला ट्रे आहे बघा, एवढी मोठी ट्रे दोन हजार रुपये. हे बघा मोठी मोठी मा डेड बॉड्या घेऊन जातात, असं मासा घेऊन जातात आहे. इकडं हलवा बघा, हलवा भाई कैसा आहे हलवा? साडेपाचशे रुपया किलो.
ते कसं आहे? कैसा आहे वाय वाम फिश? वाम फिश साडेतीनशे रुपये का? हे बघा, साडेतीनशे रुपये किलो. साडेतीनशे रुपये किलो आहे ना? सातशे. और वो वाला बडा वाला ते बघा केवढे मोठे आहे ते. ए मावशी, हा सरगो कसा आहे? हा मावशी, सोळाशे रुपये. हे बघा, सोळाशे रुपये. केवढा मोठा आहे तो बघा, भयानक मोठा आहे. सोळाशे रुपयाचा हा. सोळाशे रुपये किलो आहे की सोळाशे रुपयाचा आहे हा?
अठराशे रुपये किलो, अढाई किलो माल है.
अठराशे रुपये किलो. हा बघा, अठराशे रुपये किलो म्हणताय. कमीत कमी अडीच किलो सरगा आहे. इकडे पापलेट आहेत. या साईडला बघा, काला सुरमई बघा. सुरमई आहे ना? कैसा किलो आहे?
आठ सौ रुपये किलो.
तर मित्रांनो, सुरमई बघा आठशे. सुरमई काय भाव? आठ. मित्रांनो, हे बघा, इथं आठशे रुपये किलो. आठशे रुपये किलो आहे ही सुरमई. एवढ्या आहे बघा, ताजी फडफडीत आहे, ताजी फडफडीत. बंदुकीची गोळी. या साईडला बघा, फलाई मासा आहे. फलाई मासा ओळखायचा कसा आहे? त्याचे डॉट आहेत ना वरचे काळे काळे, त्याच्याने ओळखायचं मित्रांनो. आणि फलाई मासा केवढा मोठा मासा आहे बघा. हो बघा, भयानक मोठा मासा आहे. पियर पडला नाही माशांचा. हा बघ लेपट. हा कोणता मासा आहे की लेपट ना? वागळ, पाकट. लेपट बोललो, पाकट मासा. या बघा, या बघा पाकट मासा. रावस बघा केवढी मोठी आहे. ताजी फडफडीत ठेवला आणि बर्फात टाकून. ही बघा केवढी मोठी रावस आहे ती बघा. या छोट्या छोट्या भरपूर आहेत मासे. तिकडे जावे चल थोडा. माणसाची तर किटा उडाली आज. इकडे पापलेटा बघा, ताजी फडफडीत. कैसा बाय पापलेट? नऊशे रुपये किलोची पापलेट आहे ती बघा. इकडे सरगो बघा केवढा मोठा आहे. सगळी मोठी मोठी मच्छी आहे इकडे. मित्रांनो, हे बघा खेकडे, सहाशे रुपये किलो तो बोलतोय. साईज बघा, साईज, सहाशे रुपये किलो. आणि हे कसे आहे? हे कसे आहे? हे कसे आहे?
ये सातशे सगळे साडेसातशे.
सातशे रुपये किलो. छोटी साईज आहे. ते पुढे मागला ती कशाच मागला?
अडीचशे रुपये दादा, अडीचशे किलो.
अडीचशे रुपये किलो. अडीचशे रुपये किलो मागलाय बघा. फ्रेश माल आहे, फ्रेश. हे बघा, ताजो फडफडूत माकुला आहे.
पाचशे रुपये किलो.
तर मित्रांनो हे बघा, टायगर प्रॉन्च आहेत. प्रॉन्च बघा केवढी साईज बघा, सहाशे रुपये किलो बोलतोय. आणि बघा, हे खाल्लं तरी जीवाक समाधान होईल, एवढा मोठा माकुल आहे. या आहे प्रॉन्च आहे बघा. इकडे सुरमईचा पेर पडलाय बघा. सुरमई बघा दादा, कशी सुरमई आहे? सुरमई कशी किलो आहे? साडेआठशे रुपये किलो. हे बघा सुरमईची साईज बघा, सुरमईच्या थप्प्या पडलेल्या आहेत बघा. हे बघा प्रॉन्च बघा. हा प्रॉन्च कैसा भाई है? प्रॉन्च बाराशे रुपयाला किलो बोलतोय. प्रॉन्च बघा केवढा आहे तो. हा बघा साईज बघा, माझ्या मनगटाच्या पण बाहेर येतोय. आणि ते लॉबस्टर आहेत. हे बघा काबोली आहे त्याला. हे बघा केवढे. हे कसे आहेत? हे कसे आहेत भाई? हे आठशे रुपये किलोचे आहेत. आणि हे आणि चारशे रुपये किलो बघा. आईला या बघा काय ता पेर पडला, या डेड बॉडी पडलेले आहेत बघा केवढा मोठा. कैसा किलो आहे? तीनशे रुपये किलो. तर मित्रांनो हा बघा मासा तीनशे रुपये किलोला बोलतोय. एवढा मोठा मासा आहे तो बघा, भयानक मोठा. इकडे सगळा हलवा आहे. हलवा कैसा आहे भाई? पाचशे रुपये किलोला हलवा आहे. पोतीन पोती वतलेली आहेत. इकडे बघा प्रॉनचा कसा पेर पडलाय. हा तार मासा केवढा आहे तो बघा, माझ्या हायटीपेक्षा मोठा आहे. त्या तोंड बघा केवढा मोठा आहे तो, हे बघा केवढा मोठा तार मासा आहे तो. बघ उचलशी शुभम, उचलू गोय नाही उचलू शकत ना. किती किलोचा असेल? किती? अडुसष्ट किलो आहे. एवढा माझा वजन नसेल अडुसष्ट किलो, एवढा मोठा आहे तो बघा. डेड बॉड्या दोन पडलेल्या आहेत. इकडे सुका जवळ आहे बघा. कैसा मच्छी आहे? कैसा किलो आहे?
ए वाम आहे वाम, पिवळी वाम साडे नऊशे रुपये किलो आहे.
कशी आहे किलो? हे बघा पिवळी वाम आहे ही, साडे नऊशे रुपये किलो. आणि पापलेट आहे
पापलेट तेराशे रुपये किलो आहे.
तेराशे रुपये,
दोनशे दोनशे ग्राम साईज.
दोनशे ग्रामचे आहे. हे बघा, आणि ताजे फडफडीत आहेत बघा कसले.
इकडं सुरमई बघा, सुरमई बघा, त्या फडफडीत पडलेलं तिकडं. पापलेट आहे सर्व. हे बघा, ट्रेन ट्रेन भरलेली पापलेट आहे. सगळी मच्छीच मच्छी, जिथं लक्ष द्यात ना तिकडे मच्छीच दिसत आहे सगळे. लोका बघा किती नेतात ती बघा डोक्यात. या साईडला बांगड्या ते बघा. कशा दादा बांगडे? तर हे बघा, एकशे चाळीस रुपयाला एवढी सगळी ट्री दिली आणि तिकडं कमीत कमी तीसच्या वर असतील बांगडे बघा.
एक किलो मध्ये काय बसतील चार पाच काय असतील तेवढं.
ही कशी आहे दादा?
नाही झालं संपलं.
ओ दादा, ही कशी आहे?
दीडशे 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 बाजूला घे.
हे दीडशे रुपये आहे बघा. इकडे बघा केवढे मोठे मोठे बांगडे आहेत ते बघा. कसं आहे पापलेट? चौदाशे रुपये किलो. हे बघा, बघा कोत मासा आहे, कोत मासा आहे, कोत. कसली कसली नाव आहेत त्याची, काही बघून डोळं फिरलं माझं. या कोत मासा मित्रांनो. हे बघा इकडे सगळे मोठी मासा, इकडे वाम आहे, रावस आहे, शेंगट्या माशासारखा आहे मोठा कॅटफिश. इकडे सुरमई आहे बघा. भरपूर मोठा मार्केट आहे मित्रांनो, जेवढा फिराल तेवढा कमी आहे, एवढा मोठा मार्केट आहे. आणि पब्लिक तुटून पडली मासं घेऊ. कसे आहे
साडेसातशे रुपये किलो.
मित्रांनो? बघा साडेसातशे रुपये किलोला सुरमई आहे बघा, ताजी फडफडीत आहे. आणि प्रॉन्स कसे आहे?
पाचशे रुपये.
और हलवा
पाचशे.
पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो. हे बघा हलवे बघा, साईज पण मोठे आहे, पाचशे रुपये किलोला. इकडे सगळे प्रॉन्स आहेत ते बघा. इकडे सुरमई वगैरे आहेत. तर मित्रांनो तो खळे मासा आहे. हा कोणता मासा आहे?
फले फले
फले मासा. ही सुरमई आहे आणि हा चकला मासा.
चकला
तो आपल्या गावी कोकणात मळी मासा कसा असतो तसा मासा टाकले बघा त्याची. आणि इकडे हलवा आहे, इकडे पण सुरमई आहे. आता एवढ्या मोठ्या मासा बघून डोळे फिरूक लागले, चक्कर येत माका. हे कोणता मासा आहे?
खजुरा.
हा खजुरा, खजुरा मासा.
खजुरा.
इतना सब नाम कहाँ कहाँ से ढूंढे आपने, खजुरा विजुरा.
बहुत अलग से आपण.
<laughs> तर मित्रांनो इकडे बघा नवीन मासा आहे, घोळ मासा. हे बघा पूर्ण येल्लो येल्लो वाटतोय. आणि इकडं सरगो आहे. कैसा आहे भाई हे? चारशे रुपये किलो, चौदाशे रुपये किलो. हे बघा सरगो आहे, चौदाशे रुपये किलोला सांगतायत. कितना रहेगा किलो? इतना अढ़ाई किलो का? कम करोगे कि नहीं? कम करोगे कि नहीं? कुछ कुछ कम करोगे कि नहीं?
हा क्या? हा बघा, चौदाशे रुपये किलो आहे आणि तेराशे रुपये. इकडे बघा, मोठे मोठे मच्छी आहेत. हा बघा, भयानक मोठे मोठे आहेत. इकडे पापलेटा वगैरे आहेत. तर मित्रांनो, हे बघा, माशाचे अंडे आहेत. कोणत्या माशाचे अंडे आहेत ते विचारूया. कोणसा मछली का अंडी आहे ये?
सिंगाड़े का अंडा है, सिंगाड़े का, सिंगाड़े.
शिंगाडे, शिंगाडे मछलीचे अंडे ते बघा. हो बघा, एवढे अंडे ते बघा. कैसा आहे ये?
चार सौ रुपये किलो.
चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो शिंगाडे मच्छीचे अंडे ते बघा. और प्रॉन्स कैसा है? प्रॉन्स कैसा है?
साढ़े छः सौ रुपये किलो है.
साइड और ये वाला?
ये साढ़े तीन सौ.
हे साडेछे सौ, साडेतीन सौ. हे बघा, माशाचे अंडे आहेत. इकडे सुरमई आहे पॅकिंग केली. तर मित्रांनो, हे बघा, लॉबस्टर केवढे मोठे आहेत बघा. चौदाशे रुपये किलो बोलतोय, चौदाशे रुपये. हे बघा, फडफडीत आहेत, फडफडीत. कसे आहेत ते बघा. आणि हे बघा, प्रॉन्स बघा, साईज बघा केवढी मोठे प्रॉन्स. चौदाशे रुपये किलो हे सोळाशे रुपये किलो बोलतोय. हे बघा. तर मित्रांनो, फायनली आपण फिश मार्केट पूर्ण बघितलेला आहे. भरपूर मोठा आणि भरपूर मोठे मोठे मच्छी आहे आणि इकडे सगळी मच्छी किलोने भेटली जाते. कुठलीही मच्छी घ्या, किलोने भेटली जाते. भरपूर अ, मोठा मार्केट आहे. इथं कोळी बांधवांचा सुद्धा मार्केट आहे. जर तुम्ही इथे आलात तर आपल्या मराठी माणसांकडून, कोळी बांधवांकडून मच्छी घ्या. तर अ, मस्त मार्केट आहे आणि जसे तुम्हाला पाहिजे त्या रेटनी कमी किमतीत सुद्धा करून भेटते. आणि होलसेल मार्केट आहे. मुंबईतला हा सर्वात मोठा होलसेल मार्केट आहे. तर अ, भरपूर मजा आली, भरपूर अ, अ, मस्त वाटलं. सगळ्या म्हणजे जे अशा मोठ्या मोठ्या फिश मार्केटला आल्यानंतरला जे मासे माहीत पण नसतात ते मासे बघायला भेटतात. ज्या माशांची नावंसुद्धा माहीत नसतात ती समजतात. अ, भरपूर मजा आली माहिती घ्यायला सुद्धा. आणि अ, हा ब्लॉग आता इथेच थांबवतो आहे. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. आणि गावी पण जाणार आहे थोड्या दिवसातच, तर शिमगाचे सुद्धा ब्लॉग येतील. तर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे जे नवीन सबस्क्रायबर आपले झालेले आहेत ते त्यांनी सर्वांनी पहिले ब्लॉग जाऊन बघा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.